खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीने आमचा प्रचार चालू आहे. आपण पाहतच असाल की स्वतःच्या खर्चाने लोक प्रचारासाठी येत आहेत, त्यांच्या स्वतःच्या गाड्यांमध्ये येतात, त्यांचं स्वतःचं डिझेल टाकून येतात. काही तर असे आहेत की सकाळी निघताना डबासोबत घेऊन आपला निघतायत आणि ते तळमळीने काम करत आहेत आणि अत्यंत श्रद्धावान भक्त असल्यामुळे एक एक कार्यकर्ता आमचं 10-10 कार्यकर्त्यांचं काम करत आहे. सगळे लोक स्वखर्चाने हे काम करत आहेत. उलट काही लोकांनी तर स्वतःचे पैसे सुद्धा बाबाजींच्या दानपेटीत या विषयासाठी टाकत आहेत. आणि एक उदाहरणच द्यायचं असेल तर मी जसं बाबाजी नाशिक लोकसभेत उभं राहणार असं कळालं तर एक 75 वर्षाची माता भगिनी जालन्यामध्ये जी राहते, जी काही स्मार्टफोन वापरत नाही, त्या आईला जेव्हा कळालं की शांतिगिरी बाबा निवडणुकीमध्ये नाशिकला उभे आहेत आणि त्या आईने काय करावं, आपल्या घरातल्या मुलांकडून नाशिकमधल्या नातेवाईकांचे नंबर काढले आणि त्या नाशिकच्या नातेवाईकांना फोन केले. त्यांना सांगितलं की यावेळेस बाबाजींना तुम्हाला मतदान करायचं. असं ती 75 वर्षाची आई इकडच्या नाशिकच्या नातेवाईकांना फोन करून सांगते की मी तुम्हाला भेटण्यासाठी येणार आहे आणि तुम्हाला भेटून बाबाजींच्यासाठी अजून मतं गोळा करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, असं फोनवर सांगते. आणि ती आई आज नाशिकमध्ये आहे आणि ती नातेवाईकांना भेटत आहे आणि ती नातेवाईकांच्या माध्यमातून अजून नातेवाईकांकडे जात आहे. हे जर करत असेल तर तुम्ही विचार करा की जय बाबाजी भक्त परिवार जर या विषयामध्ये एकनिष्ठ भावनेने बाबाजींसाठी काम केलं तर काय होईल.